म्हणजे आता हे सर्व संवत्सर आहे एकशे एकोणीसशे पंचेचाळीसचं आहे, त्याच्यावर ही मकर संक्रांत होत आहे.
ए शांत बस.
कशी आहे? रविवार दिनांक म्हणजे आज रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे शके एकोणीसशे पंचेचाळीस, पौष शुक्ल पक्ष तृतीया म्हणजे आज पौष महिन्यातली तृतीया आहे, म्हणजे नित्यापुषी ही संक्रांत आहे. याला नित्यापुषी म्हणते. आमुष्याच्या नंतर ह्याच्या त्याच्यानंतर त्याला उतरती संक्रांत म्हणते, त्याच्या जवळ जवळ आली माझी संक्रांत आहे. म्हणून म्हणजेच पौष शुक्ल पक्षी उत्तर रात्री म्हणजे आज रात्री उत्तर पावणे तीन वाजता म्हणजे दोन बेचाळीस वाजता सक मकर संक्रांत ही म्हणजेच मकर राशीमध्ये सूर्यनारायण प्रवेश करतात. कुठं दुपारी असतो परवणी पर्वकाळ, पण हा रात्री असल्यामुळं वान वावसाचा मकर राशीत प्रवेश करीत असल्यामुळं संक्रांतीचा पुण्यपर्व काळ यावर्षी खूप आहे. म्हणजे सूर्य उदयापासून ते संध्याकाळ मावळेपर्यंत तुम्हाला वानवासाचा दिलेला आहे.
टेन्शन.
हा कॅलेंडर आहे ना घरी?
संक्रांतीच्या
नाही तर दुपारून की म्हणा की लगेच म्हणजे बाराच्या आत.
हॅलो.
ते मग तसं होतं, पण ती संक्रांत आता
हा काय ना ते चित्र पाठवायचं होतं.
शांत बसा.
नित्यपुशी निघाली आणि चांगली ह्याच्यात झालेली ती, म्हणून त्यांनी उत्तर रात्रीमध्ये दिली ना, म्हणजे
गप गप ना बाळ उठलं, गप शांत.
बस शांत इथं.
तीन वाजता लागल्यावर मकर संक्रांतीचा पर्व काळ संपल्यानंतर पुण्य काळ राहतो खूप, म्हणून पर्व त्यांनी पुण्यकाळ दिलेला की तुम्ही वानवासा सूर्य उदयापासून ते संध्याकाळपर्यंत.
गप ना चालू करीत दाखव, जाऊ मी घरी.
मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये काय करावं? सोमवार दिनांक पंधरा म्हणजे उद्याच्या पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत मकर संक्रांतीचा पर्वणी पर्वकाळ आहे. सूर्याचे मकर संक्रम विष्टीकरणावर झाले. विष्टीकरण एक असतं, त्या विष्टीकरणावर ती संक्रांत होत आहे. होत असल्याने त्यांचे वाहन म्हणजे वाहन काय आहे मकर संक्रांतीचं, तर वाहन एक घोडा आहे, घोड्यावर बसलेला आहे बरं का.
असं करू नको.
तर त्या घोड्यापासून होणार त्याच्या वस्तू जे घोड्याचे असले त्यांना थोडासा या कालावधीमध्ये थोडंसं त्रास होणं, त्या प्राण्यांना हे होणं त्याच्यात दिलेलं असतं. उपर संक्रांताचे काळे असून उपवाहन म्हणजे दुसरं सिंहावर बसलेले, कशावर? सिंह, सिंह याच्यावर बसलेले आहे. तिने काळे वस्त्र घातले, काळे वस्त्र अंगावर घालायचं नाही त्या दिवशी, काळे वस्त्र परिधान केलेलं आहे, काळे वस्त्र नेसलेलं आहे. वस्त्र परिधान केले असून हातात भाला नावाचं शस्त्र घेतले, हातामध्ये भाला असतो ना तो नावाचं शस्त्र आहे, भाला घेतलेला आहे. असून हळदीचा टिळा आहे, हळदीचा ती कुठं गोपीचंदाचा असतो, पण ह्या वर्षी तिने हळदीचा टिळा लिहिला आहे, सौभाग्याचा नियम आहे हळदीचा टिळा. म्हणून हळदीवर होणाऱ्या वस्तू ज्या असतात ते महाग होणारच आहे. हळदीसारखं म्हणजे पिवळं सगळं महाग होणार आहे. यथा देवानाम तद्गती असून आता बघितला आणि ती बसलेली असली संक्रांत कशी उभी नाही यावर्षी, कुठे ह्याच्यात झालेली नाही, बसलेली आहे. वयोवृद्ध आहे म्हणजे म्हातारी पण आहे, वयोवृद्ध असल्यामुळे असल्या असून बसलेली आहे. वासा करता दुर्वा, गवत असतं का तिथे घेतले वासा करता, मग त्या गवताचे हरळे असणारे त्याच्यापासून असलेले दुर्वा घेतलेला आहे. चित्रान्न, चित्रान्न म्हणजे मिष्टान्न भक्षण करणं म्हणजे पाची पक्वान्न खाती आहे. म्हणून जे काही वस्तू आहेत पाची पक्वानाच्या, साखर आहे, ते गुळ आहे, म्हणजे मोठ हे ज्या पदार्थ आहे त्याच्यामध्ये काही बागाईवर राहणार थोडीशी चित्रान्न भक्षण करते. आणि चित्रान्न भक्षण करून जात ही तिची ब्राह्मणाची आहे. कशी आहे? ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे शूद्र देवता. ब्राह्मण असो जाती आहे. भूषणार्थ सोनं धारण केलंय तिने गळ्यामध्ये सोनं. मग आता बघितलंय तुम्ही सोनं कुठं गेलंय, एक लाखापर्यंत जाऊन म्हणजे बाद झालं. सोनं धारण केलंय तिने, सोनं धारण केलेलं आहे केले आहे.
जाईल ते झालेत की साठ हजार.
म्हणून वारनाव तिचं, वारनाव म्हणजे आपण कसं आज बंड्या गोप्या नाऱ्या असं नाव ठेवतो, तसं वारनाव तिचं काय आहे? घोरा. घोरा घोरा नाव आहे वारनाव.
बरं.
मूर्त नाव म्हणजे नक्षत्र. ब्राह्मणाचं नाव बघतो ना तर महोदरी नाव आहे तिचं. ब्राह्मणाच्या नावावर महोदरी चांगले आहे.
हं.
महोदरी चांगल्या होऊन गेलेल्या आहेत. मंदोदरी होती, मोहवर नाव असणारी मंदोदरी इतकी हे होती रावणाची बायको, श्रेष्ठ होती.
हा
तशी तिचं नाव महोदरी आले, चांगलं नाव आलंय, सुंदर.
हं.
वारनाव असून समुदाय मुहूर्त पंधरा आहेत तिचे. म्हणजे मुहूर्त असतात ना ते पंधरा आहेत. पंधरा असून ती कशी जाती कुणीकडे येते तर गंगकडून यायला लागली राकेसाकडे चालली.
हं.
म्हणजे जिकडं जिकडून येते तिकडे मागे सुख दाखवते, खूप सुख दाखवते. जिकडे चालली तिकडे थोडंसं दुःख दाखवते. दुःख दाखवणं म्हणजे त्या भागामध्ये थोडासा भूकंप होणं, थोडासा आम हाताळ येणं, काही होणं, त्या प्रकारचं त्या ठिकाणी चिन्ह असतं त्या दिवसापुरतं मर्यादित. कोणत्या या महिना संपुसतो, पुसाचा महिना संपुसतो, त्या काळामध्ये तेवढा कालावधी असतो. घाबरून जायचे त्याच्यात कारण नसतं. झालं. दक्षिणकडून येत आहे, नैऋत्य दिशेत पाच आहे, म्हणजे ह्या कोपऱ्याला पाच येते, तिकडे चांगलं सुख दाखवते नैऋत्य दिशेला पाच असून संक्रांतीचे फळ, संक्रांतीच्या फळामध्ये काय करायचं, मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू तर घालायच्या नाही, त्या वस्तू घ्यायचं हे करायचं नाही. आणि काय करायचं, सकाळच्या ज्या संक्रांतीच्या दिवशी उठल्यावर घास दात घासायचे नाही, कठोर बोलायचं नाही कोणाला, म्हशी शेळीची धार काढायची नाही, काडी काडी धारा फाटा गवत काडी करायचं नाही त्या दिवशी.
नाही नाही करत.
सगळं वडीलधाऱ्यांचा मान राखा, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यायचा, वडील जे आपल्या पूर्वजत असतील त्यांचा आशीर्वाद घ्यायचा.
घासत नाही दिवशी दात. उठल्या उठल्या झाडायचं नाही त्या दिवशी उलट पांढरं झाडायचं, आवरायचं, कुंकू लावायचं, वेणी घालायची.
एकी एकीला तिळगुळ द्यायचं, एकीला हळद कुंकाचा वनवासा करायचा दिवस असे दिवस. आणि त्या प्रकारे त्या दिवशी सहा दिवस सहा सहा प्रकारचा प्रकार करायचा.
वेणी पडल्यानंतर विसर्जन करतात.
तिळाचा, तिळाचा, तिळगुळाचा, तिळ मिश्रित पान उदकाने आंघोळ करायचं.
संक्रांत दिवशी कंकण दुसऱ्या दिवशी.
उदक म्हणजे पाणी, तीळ टाकून आपण करतो तर त्याच्यासाठी हे उटणं लावायचं तिळाचं, दोन झाले.
हा स्वरूपाचं नाही करत.
तीळ भक्षण, हा तीळ चुलीमध्ये होम करायचा, चूल असते ना, मग आंघोळ झाल्यानंतर पाच आपले चूल घ्यायचे तिळगुळ, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, आपलं सूर्याचं नाव घेतो, पाच वेळेस करायचं, झाला होम झाले.
हं.
ते तीन भक्षण करायचे, तिळगुळ घ्यायचे, तिळगुळ घ्यायचे, तीळ भक्षण करून तीळ दान करायचे आणि ते देवाचं नामस्मरण करून आपण हे करतो. असा सहा प्रकारचा केला असता जी काही स्त्री आहेत ज्या स्त्री आहेत वर्षात आपल्याकडून अमंग कोणाला बोललं जातं, वाकडं तिकडं बोललं जातं, येडवाकडं हे केलं जातं. म्हणून आपल्या जे काही पाप होतं आपल्या हाताने थोडंफार वर्षामध्ये किंवा काय, तो पापाचा सर्व नाश त्या ठिकाणी नाहीसा होतो. कुच्या कृपेने? संक्रांतीच्या आणि सूर्यनारायणच्या कृपेने होतो. म्हणून त्या ठिकाणी सर्वनाचे दिवशी मकर जातो वस्तू महालक्ष्मी. या पर्व काळामध्ये देवे द्यायचे दान, नवे दान, नवे भांडं द्यावं, गाईला घास द्यावा, अन्नदान करावं, अन्नपरिवार भूमी येतं, गुळ तीळ द्यावे, भूमी गाय वस्त्र घोडा सगळं दिले, पण यथाशक्ती दान दक्षिणा करून ब्राह्मणाचा आपला वनवासन
नको नको पडशील. इकडे ये. मी पडत असते तिथून.
जेव्हा इकडे ये.
करून घ्यावं.
ए मध्ये ये.
हे केलं मनुष्य म्हणून त्या स्त्रीला सौभाग्य अखंड प्राप्त होतं मनातल्या. जे आम्हाप्रमाणे करीत नसतील ते त्याचं स्त्रीचं थोडं वर्षानुवर्ष तसं प्रपंचामध्ये खाट्याकुटी उरात राहणे, देवाचं स्मरण होतं. पण सूर्यनारायणाच्या आशीर्वादाने सगळ्या स्त्रियांना
जो
ए इकडे.
अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी ही मकर संक्रांतीचे फळ प्राप्त.
वहिनी खवळा बरं तिला.
काय आहे तिकडे?
इति श्री मकर संक्रांत. सूर्यनारायण महाराज की जय.
घेऊ नको.
मंगलमूर्ती.